हा पैसा हा शेतकऱ्याचा पैसा होता हा शेतकऱ्याचा पैसा या कर्मचाऱ्यांनी खाल्लेला आहे त्याला लाज वाटली नाही का तो शेतकरी रात्रांदिवस मेहनत करतो काम करतो तो शेतकरी रात, रात्री बेरात्री पाणी भरायला जातो त्या शेतकऱ्याला मदत व्हावी या हिशोबाने हा नमस्कार मी राहुल महाजन मधुर खानदेश मध्ये आपलं स्वागत आहे सन दोन हजार तेवीस चोवीसच्या जळगाव जिल्ह्यातील पाचोरा बळगाव तालुक्यातील दुष्काळी अनुदानामध्ये तहसील कार्यालयाअंतर्गत एका कर्मचाऱ्याने घोळ केल्याची माहिती उघडकीस आली आहे यामध्ये या शेतकऱ्यांचे जे खात्यावर पैसे यायला हवे होते ते शेतकऱ्याच्या खात्यावर आले नाही आणि हा अनुदान घोटाळा पाचपोरा तालुक्यामध्ये उघडकीस आला आहे मित्रांनो हा पैसा हा शेतकऱ्याचा पैसा होता हा शेतकऱ्याचा पैसा या कर्मचाऱ्यांनी खाल्लेला आहे त्याला लाज वाटली नाही का तो शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो काम करतो तो, तो शेतकरी रात्री बेरात्री पाणी भरायला जातो त्या शेतकऱ्याला मदत व्हावी या हिशोबाने हा शेत शेतकऱ्याच्या शेतकऱ्याची व्यथा हा आमदार तसेच खासदार प्रशासन विरोधी नेते यांच्यावर मांडत असतो आपल्या पातोरा तालुक्यातील अनेक राजकीय नेत्यांनी याबाबत तक्रारी दिल्या होत्या निवेदन दिले होते की आमच्या तालुक्यातील शेतकऱ्यांना अनुदान द्या आमचा दुसऱ्या भाग आहे अतिवृष्टी आमच्याकडे झाली आहे आणि त्या हिशोबाने विद्यमान आमदार किशोर आप्पा पाटील यांनी पाठपुरावा करत यामध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला होता या मंजूर केलेल्या निधीमध्ये पाटोरा तालुक्यातील हा सगळा प्रकार जो उघडकीस आलाय तो सन दोन हजार बावीस मध्ये प्रथमता अमोल भोई नामक या कर्मचाऱ्याने बनावट कागदपत्रांच्या आधारावर ओ टी पी आधार कार्डवर लिंक करून हा सगळा पैसा काढला होता परंतु ही बाब तेव्हा लक्षात आली नाही नंतरच्या कालावधीमध्ये सन दोन हजार तेवीस ला हा सगळा प्रकार झाला अनेक लोकांच्या अंगाचे पैसे आले नाही म्हणून आंबेवडकरतील शेतकऱ्यांनी पुढाकार घेत या ठिकाणी तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीवरती काही पत्रकार बांधव त्यामध्ये पत्रकार दिलीप जैन पत्रकार संदीप महाजन लोकमतचे नगराज पाटील दिव्य मराठीचे नंदुभाऊ शेलकर तर मी स्वतः राहुल महाजन आम्ही पत्रकार म्हणून बातम्या उतरल्या होत्या या बातम्यांच्या अनुषंगाने प्रशासनाने त्यावर कारवाई केली एकूण बावन्न हजार शेतकऱ्यांपैकी चाळीस हजार शेतकऱ्यांना पैसे गेले पण ते खरे गेले का हे क्रॉस चेक केल्यानंतर खऱ्या अर्थाने आज या एक कोटी वीस लाख रुपयाचा घोटाळा या ठिकाणी उघडकीस आलाय मित्रांनो एक कोटी वीस लाख रुपये ही ही रक्कम जरी आपल्याला जरी छोटी वाटली तरी हा प्रकार फार मोठा आहे याचे पायामुळे काय हे सगळं खोदून काढण्यासाठी आज संदीप महाजन हे आंदोलनात बसलेले आहेत त्यांच्यासोबत असंख्य शेतकरी आहेत अहो मला मला सांगायचं मी शेतकऱ्याचा मुलगा आहे जरी मी पत्रकार असलो ही पत्रकतेची भाषा नाही तरी मला त्याला आज शिवाय द्यायची वेळ येते या नालायकाला लाज वाटली नाही का या नालायकाला लाज वाटली नाही का शेतकऱ्याचे पैसे खाताना अहो तुम्ही अधिकाऱ्यांचं नाव सांगून शेतकऱ्यांच्या खात्यातून पैसे वर्ग करता काही लोकांना हाताशी करून तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे घाता अहो तुम्हाला नरकातही जागा मिळणार नाही इतकी वाईट अवस्था या प्रश्नामध्ये बसलेल्या काही सुस्त कर्मचाऱ्यांच्या जा माध्यमातून गेली जाते आपल्यासोबत काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसोबत हा प्रकार घडलाय त्यांचे पैसे गेलेच नाही त्यांच्या खात्यावर आलेच नाही त्यांनी प्रश्नाला तक्रारी दाखल केल्या आहेत शेतकरी आहेत त्यांचे पैसे आलेच नाही महाजन माझे वडील विठ्ठल पांडुरंग महाजन यांच्या गेलो तिथं मला एकवीस चा आकडा पाहण्यात आला बँकेत गेलो तर अकाउंट मध्ये पैसेच नाही आतापर्यंत सुद्धा पैसे आलेले नाहीये तर हा पैसा गेला कुठे मग माझा तुम्ही विचारला की त्यांना केवायशी केला केवायसी केली केवायसी आकडा दिलाय त्यांनी केवय पैसे आले नाही ते पैसे कोणाकडे गेले ते कळत नाही नावायशी करायला गेलो तेव्हा अनुदानामध्ये माझे एकोणचाळीस हजार रुपये आलेले होते त्याच्यानंतर इथे आलो यांनी सांगितलं की तुमचे इथे कागदपत्र झाले नाही ते दे पैसे देईन नंतर माझे मग तलाट्याकडून कागदपत्र फाटवा नंतर आलो हे आठ पन्नास दिवसांनी म्हणे सर्व्हर बंद आहे सर्व्हर मध्ये एक दीड महिना घातला साहेब यांनी आणि त्याच्यानंतर मग एक एक महिना माझी बदली झाली मी चार दिवसापासून इथे आलो आता तुमचे कागदपत्र हातात धरले नाही अजून मी ते टाळा टाळ करून राहिले माझ्या कोच्यावर असे एक नाही एक पिस्त या शेतकऱ्यांसोबत घडलेले आहेत याबाबतचा संपूर्ण खुलासा बघण्यासाठी आम्ही प्रांताधिकारी यांच्याकडे गेलो होतो त्यांनी या, या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनी जे धाडस दाखवलेले आहे एक कोटी वीस लाख प्रकरणी त्या कर्मचारी गुन्हा दाखल केला आहे त्या कर्मचारी गुन्हा दाखल केल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी जो काही कर हा सगळा प्रकार केलेला आहे त्या प्रकारासोबत कोणकोण जोडलेले गेले होते कोण कोणी कोणी त्याला मदत केली अशा संपूर्ण कर्मचारी अधिकारी किंवा काही बाहेरच्या लोकांना देखील कडक सुशासन व्हावं अशी या ठिकाणी मागणी करण्यात आली आपण नक्कीच पुढच्या वेळीच भेटा पण जय हिंद जय महाराष्ट्र